Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
दोघा मित्रांना लुटणारी टोळी जेरबंद, दुचाकीसह 4 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीत शिवाजीनगर फाशीचा डोंगर येथे दोन इसमांना मारहाण करून त्यांच्या अंगावरील सोन्याची चेन, अंगठी, मोबाईल, घड्याळ व रोख रक्कम बळजबरीने काढून घेणाऱ्या इसमांना अटक करून त्यांच्याकडून 4,10,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. 15/6/2024 रोजी रात्री 2:45 सुमारास गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत फाशीचा डोंगर नाशिक येथे इसम नामे यश चंद्रकांत कोठावदे, वय 27 वर्ष, राहणार फ्लॅट नंबर 1, सरक apartment, Sadhu Vaswani road, Kulkarni colony, Sharanpur road, Nashik व त्यांचा मित्र वैभव असे त्यांच्या टियागो रस्त्याच्या कडेला थांबवून लघुशंका करत असताना 3 मोटारसायकलवर बसून आलेल्या 6 इसमांनी चंद्रकांत कोठावदे यांना मारहाण करून त्यांच्या टियागो गाडीवर दगड टाकून दहशत माजवून फिर्यादीचा मोबाईल फोन, अंगठी, गळ्यातील सोन्याची चेन तसेच रोख रक्कम काढून व दोघांना मारहाण करून पळून गेले होते. याबाबत गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 149 224 2024 भादवी कलम 392, 323, 504, 50, 427, 34 प्रमाणे दिनांक 17/6/2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे उर्वरित आरोपी पंचवटी तपोवन परिसरात असल्याबाबत माहिती मिळाली. सदर परिसरात पोलीस उपनिरीक्षक पाटील, पोलीस अधीक्षक सोनू खाडे, सुजित जाधव, भागवत थवील, वाकचौरे अशांनी सापळा रचून 4 आरोपींना ताब्यात घेतलं आहे.
दिनांक 15/6/2024 रोजी पहाटे 2:45 वाजताच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील फाशीच्या डोंगर सुला वाईन्स रोड या ठिकाणी फिर्यादी नामे यश चंद्रकांत कोठावदे, वय 27 वर्ष, राहणार कुलकर्णी गार्डन समोर शरणपूर रोड, नाशिक यांनी फिर्याद दिली होती की ते आणि त्यांचा मित्र त्या ठिकाणाहून जात असताना अज्ञात इसमांनी त्यांची गाडी थांबवून गाडीचं नुकसान करून त्यामधनं त्यांच्याकडची गळ्यातील सोन्याची चेन, अंगठी, त्यांचं घड्याळ आणि मोबाईल असा तसंच 50,000 रुपये असा ऐवज चोरून नेला होता. हा गुन्हा गंगापूर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 149/24 अन्वये दाखल झालेला आहे. त्यामध्ये नंतर गुन्ह्यात 395 नुसार कलमवाढ करण्यात आलेली आहे. गंगापूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे PSI Motilal Patil आणि आमच्या दोन्ही DB team ज्या आहेत त्यांनी या गुन्ह्यामध्ये मिळालेल्या क्लूवरून गुन्ह्याच्या तपासात आरोपी निष्पन्न केलेले आहेत. एकूण 6 आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि एकूण 4,40,000चा मुद्देमाल त्यामध्ये फिर्यादीची जबरीने चोरून नेलेली जी चेन आहे ती चेन, अंगठी, त्याचा मोबाईल तसंच घड्याळ हा तसंच आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा 4,40,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. गुन्हेगारांपैकी निलेश सुनील कुमावत वय 21 वर्ष, पवननगर सिडको, आदिल आसिफ खाटीक वय 20 वर्ष हा पवननगर सिडको, यश उर्फ सोनू वसंत रणधीर कामटवाडा नाशिक, चंदू गोपाळ आवळे DGP Nagar Nashik, तसंच यामध्ये आणखीन 2 आरोपी आहेत. यापैकी 2 आरोपितांवर यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत.
वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, नाशिक.